काडी नियोजन आम्ही जवळपास एक 30 ते 32 काडी आम्ही या एका झाडावर ठेवतो आणि आता जवळपास एक 33 बंच प्रति झाड आणि पूर्ण प्लॉटमध्ये जवळपास 49,488 घड आपण मोजून ठेवलेले आहे आणि जवळपास एक 80 ते 90 पर्यंत एक घड आहे. नमस्कार, माझं नाव सागर संजय सानप, राहणार पाचोरे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझी आज आपण माझ्या RKच्या प्लॉटमध्ये उभा आहात. याची छाटणी तारीख 18 सप्टेंबर आहे आणि आपण एक 12व्या 13व्या दिवशी या प्लॉटमध्ये घड सुधारण्याकरता आपण एक बड बिल्डरचा इथे स्प्रे घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर फ्लावरिंगमध्ये लांबीसाठी मी कुठल्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट वापरत नाही मागच्या 2-3 वर्षापासून. तर आपण याला फ्लावरिंगमध्ये याला आपण एक 5, 10, 15 ppm असे 3 टप्प्यात आपण याला GAचे ॲप्लिकेशन करत असतो. तर आपण याला पहिल्या स्प्रेमध्ये 5 ppmचे आपण गळ जर मिळाली नाही तर आपण युरिया प्लस GAचं ॲप्लिकेशन करत असतो. नंतर आपण एक 10 ppm GAमध्ये आपण चिलेटेड झिंक आणि 10 ppm GA असं एक ॲप्लिकेशन करत असतो. त्यानंतर आपण 15 ppm GAसोबत एक झिंक सल्फेट 1 ते 1.5 ग्रॅम असा स्प्रे आपण लांबीसाठी घेतलेला आहे. या प्लॉटमध्ये आपण PGR जे ॲप्लिकेशन केलं आहे 4 mmला आपण 300 मिली कंबाईन 24 ग्रॅम GA. त्याच्यानंतर आपण 1 ते 2 दिवस थांबून एक ॲमिकार्पचा स्प्रे घेतलेला आहे. परत एक 2 दिवसांनी 6 mmला आपण कॅपस्टॉन CPPU 400 milli 24 gram GA. परत 2 दिवस थांबून आपण एक ॲमिकार्पचा स्प्रे घेतलेला आहे आपण याला. परत आपण एक शेवटचा जो PGR आहे 8 mmचा त्याला 250 मिली डायमोर 24 ग्रॅम GA आणि एक फार्मासिलचं ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि नियोजनाचं सगळं काम हे आम्ही खड्डा पद्धतीने करत असतो. जवळपास एक 8 ते 10 दिवसामध्ये माझं इरिगेशन येत असतं. अनुदादा मोरे आणि विशुदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाने मागच्या 4 वर्षापासून आम्ही पाणी नियोजनावर काम करतो आहोत. इथे जवळपास आपण या प्लॉटचं मागच्या 4 वर्षापासून सॅम्पलचं काम करतो आणि हा ऑलमोस्ट एक 4 दिवसामध्ये रेडी झालेला आहे. जवळपास याच्यामध्ये 15 टन प्रीमियम मटेरियल निघेल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.